आमदार निरंजन डावखरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कोकण पदवीधर मतदारसंघाचे अभ्यासू आमदार, तरुण तडफदार नेतृत्व, भाजपाचे ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचा वाढदिवस विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळपासून विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विविध ठिकाणी वॉर्डा वॉर्डात कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गोरगरिबांना मदत होईल असे उपक्रम राबवले. निरंजन डावखरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी रात्रीपासूनच विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिक, हितचिंतक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, हितचिंतकांचे आभार देखील मानले. तसेच समाजसेवेचा घेतलेला हा वसा यापुढेही येणाऱ्या काळातही आपण असाच पुढे नेणार आहोत. सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार राहणार. हा समाजसेवेचा वारसा पुढे नेण्यासाठी आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभावे यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
हा येस, समोर. Thank you, thank you.
हे मनोज.
हा दादा, दादा समोर. एक चेअर दे ना.
मनोज.
मागे मागे खाली. Thank you. ये समोर. Thank you madam. या साईडला या, या साईडला या. Thank you ना बोललो. अरे दोन मिनिट थांबा खाली. बस. ओ राम ठाकूर समोर. Thank you.
आज अ, मी सर्वप्रथम तर माझ्या सर्व सहकाऱ्यांचा, मित्रांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अ, ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम आज आयोजित केलेले आहेत आणि अ, आज वाढदिवसानिमित्त एकच संकल्प आहे, ईश्वरचरणी प्रार्थना आहे की तो लोक लेख लोकसेवेचा व्रत हाती घेतलेला आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि तशी त्याच्या अ, लोकसेवा करण्याच्या दृष्टिकोनाने ईश्वर मला ताकद द्यावं, हीच देवाचरणी प्रार्थना.